संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांच्या हस्ते वलगावातील गाडगे महाराज वृद्धाश्रमातील वृद्ध महिला पुरुषांना ब्लँकेट वाटप करण्यात आलं.
यावेळी वृद्धाश्रमातील वृद्ध महिला पुरुषांच्या चेहऱ्यावर मोठा आनंद दिसून आला. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ सदैव आपल्या पाठीशी राहील असं आश्वासन सुद्धा कुलगुरूंनी याप्रसंगी दिलं. संत गाडगेबाबा यांचं ज्या ठिकाणी निर्वाण झालं तिथं वृद्धाश्रमातील वृद्ध महिला पुरुषांना गाडगेबाबांच्या दशसूत्रीनुसार वस्त्रदान करावं असा मानस होता आणि आज तो पूर्ण करत असताना त्याचा अधिक आनंद होतोय. आयुष्याची संध्याकाळ आपण काढत असताना अनेक प्रकारच्या आठवणी मनात घर करून असतात, मात्र तरीही त्या पूर्ण करता येत नाही. मात्र संत गाडगेबाबा यांनी दिलेल्या दशसूत्रीनुसार थोडं का होईना त्या पूर्ण करण्याचा संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा नेहमीच प्रयत्न राहिलाय, असे भावनिक उद्गार याप्रसंगी कुलगुरूंनी काढले.
हा एक विचार अनेक दिवसांपासून मनात होता, डोक्यात होता आणि त्याची आज त्या निमित्ताने आज इथे माझी भेट झालेली आहे. आपण सर्वांना भेटून मला खरोखर अतिशय आनंद वाटतो आहे, समाधान वाटतो आहे. आणि आयुष्याच्या संध्याकाळी आपण सर्व या वृद्धाश्रमात राहत आहात, तर त्यानिमित्ताने मी आपण सर्वांना आश्वासन देतो की आपण सर्वांच्या पाठीशी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ हे निश्चितपणे आहे आणि आपल्या एका वाटचालीकरता, आपल्या एकंदर मार्गक्रमणाकरता विद्यापीठ सतत आपल्याबरोबर राहील.